Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील काँग्रेस उमेदवार जयश्री कांबळे यांनी आज घर टू घर पिंजून काढत प्रचाराची मोहीम गतिमान केली. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्याची पर्वणी साधत कांबळे यांनी प्रभागातील बहुतांश मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका स्पष्ट केली. Kolhapur शहराचा सुनियोजित विकास करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन जयश्री कांबळे यांनी केलं. त्यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
Kolhapur महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 20 मध्ये जयश्री कांबळे या काँग्रेसच्या उमेदवारीवर निवडणूक रिंगणात आहेत. आज रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून जयश्री कांबळे यांनी साळोखेनगर प्रभागात पदयात्रा काढली. या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी जयश्री कांबळे यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. उपनगरांशी संबंधित असलेल्या समस्या सोडवण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनी जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांची 100% पूर्तता करू, त्यासाठी हात चिन्हासमोरील बटण दाबून आपल्याला विजयी करण्याचं आवाहन कांबळे यांनी केलं. यानंतर जयश्री कांबळे यांनी आपटेनगर, इंगवले कॉलनी, बोंद्रेनगर, मनोरमा नगर, प्रगती महिला मंडळ या ठिकाणी पदयात्रा, रॅली आणि कोपरा सभा घेतल्या. शहराचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध आहे. मतदारांनी महाविकास आघाडीला पाठबळ द्यावं असं आवाहन जयश्री कांबळे यांनी केलं. यावेळी झालेल्या सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. साळोखेनगर परिसरातील पाण्याच्या टाकी परिसरात तसंच Sankalpnagar, More Manenagar, Rangila group, Adarsh group, Hadko colony, Khamkar colony, Puikhadi petrol pump समोरील परिसर आणि सिद्धिविनायक कॉलनीमध्ये झंझावाती प्रचार करत जयश्री कांबळे यांनी बहुतांश मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. ठिकठिकाणी झालेल्या गाठी भेटी, संपर्क, कोपरा सभा, पदयात्रा यातून काँग्रेसच्या उमेदवार जयश्री कांबळे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे.